स्वामी समर्थ ताई बोला.
आपल्याला नाव सांगायचं आहे.
शारदा राजेंद्र मोळे,
कुठे राहता?
नाशिकला राहते.
हो. कोणत्या दादांनी सेवा दिली ताई तुम्हाला?
अजित दादांनी.
कशासाठी सेवा घेतली होती तुम्ही?
मी प्रॉपर्टीचे कामं करते आणि मला संधिवात खूप होता.
बर.
हां, म्हणजे मग माझे काम कॉन्टॅक्ट चांगलेच होते, पण त्यामध्ये माझं घर विकलं गेलं, एक ते दोन घरं गेले. परत मी आजारी एवढी पडली तर घराच्या बाहेरच पडू शकत नव्हती, उठत बसत नव्हती, काहीच काम करू शकत नव्हते.
हं. काय सेवा दिली दादानी?
हां, मग अशी खूप मग खूप त्रास झाल्यानंतर त्यांची लिंक होती माझ्याकडे, मग मी दादांना फोन केला.
हं.
मग दादांनी मला गुरुचरित्राचे पाच पारायण दिले, वडवानल स्तोत्र दिलं, मारुतीची सेवा दिली, आपली याची पण दिली, महादेवाची सेवा दिली आणि पिंपळाच्या झाडाची दिलेली होती आणि ते घोरकष्टाचं स्तोत्र दिलेलं आहे.
हं. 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 हं.
एवढ्या सेवाच होत्या छोट्या छोट्या. आणि गाईची गाईची एक सेवा होती.
हं.
आणि पहिल्या पारायणाला बसली तर मी खूप हसत खेळत केलं.
हं.
दुसऱ्या पारायणाला मला खूप त्रास झाला, मला खूप उलट्या उलट्या उलट्याच व्हायच्या.
बर.
तिसऱ्या वेळेस मी दवाखान्यात गेले तर डॉक्टरांनी सांगितलं की मॅडम काय जादू झाली की तुम्ही तुमचे रिपोर्ट एकदम छान झाले बुवा.
हं. छान. बर.
हो, तर असे दादा डॉक्टर मला बोलले की ह्या वेळेचे रिपोर्ट तुमचे खूप छान आलेले बुवा, आणि मलाही एकदम फ्रेश फ्रेश वाटायला लागलं.
हं. हं.
एवढा माझा अनुभव आहे. आणि माझं ते तिसरं पारायण चांगलं झालं आणि चौथा पारायण तिसऱ्या पारायणाला मला अक्षरशः फोटोमध्ये श्रीपाद श्रीवल्लभांनी दर्शन दिलेलं आहे.
अरे वा. हं.
हो, अक्षरशः. आणि ती चौथं पारायण माझं आता हा सहावा दिवस होता, उद्या सातवा आहे.
हं.
तर तिसऱ्याच दिवशी मला तीन तिघी पोपट माझ्या पारायणात, माझं लक्ष पण नव्हतं, मी वाचतच होते, तिथं तिघ तीनही पोपट आलेले होते, पोपट.
हं. पोथीवर येऊन बसले?
हो
काय सांगता?
हो, पण माझ्या अंगाला सुद्धा काट्या आणि माझं बिलकुल कुठेही लक्ष नव्हतं, मी एकदम वाचण्यामध्ये मग्न होते.
हं, हं.
आणि मी पण स्वामी सेवा सेवेकरी जे सोळा सतरा वर्षापासून, पण मी ना गुरुचरित्र वाचण्याला खूप कंटाळा करायची, खूप कंटाळा करायची.
हं, हं. हं, हं. हं.
आणि ह्या वेळेस मी अक्षरशः ह्या दोन महिन्यात माझं हे चौथं पारायण आहे आणि आता मी परत दिवाळीमध्ये पाचवं करणार आहे.
हं, हं, हं.
एवढा माझा अनुभव म्हणजे माझ्या तब्येतीचा आलेला आहे.
हं.
हां, मग आता हे माझे आपल्या कामाधंद्याचे विषय ते चालूच आहेत थोडे थोडे, आणि दादांनी त्याच्यावर सेवा दिलेलीच आहे.
हो, ठीक आहे. तुम्ही इतर महिला सेवेकरांना काय सांगाल ताई?
आ
इतर महिला ज्या आहेत ग्रुपवर त्या सेवेकरींना काय सांगाल?
हेच सांगेल असंच की मला अक्षरशः तब्येतीत माझी पहिले आपली तब्येत प्रकृती सुधारली तर आपण पुढचे कामं करू शकतो ना.
हम्म.
हा मग हेच आहे ना सगळं. हा आपली तब्येत चांगली असेल तरच आपण सगळं काही करू शकतो.
हम्म. हे तब्येत जपणं गरजेचं आहे आणि मनापासून सेवा करा.
हा मग हे माझं हो म्हणजे मी इतकी तापड होती ना, एवढी तापड होती ना, मला काम म्हणजे दहा माण शंभर माणसं आले तर मी इतक्यात करायची, पण मला एक माणूस जर आले तर एक पोळी लाटायला जीवावर यायची. आता नळ चालू करता यायचा आणि पोळ्या लाटता यायच्या आणि घरातलं म्हणजे कुठलंही काम माझ्याकडनं होत नव्हतं.
हम्म. हम्म.
उठता बसता येत नव्हतं, खालती जमिनीवर बसत नव्हती. मी आता तडकन उठते आणि तडकन बसते डायरेक्ट.
हम्म, हम्म, हम्म.
हां असं म्हणजे
ठीक आहे ताई, चांगला अनुभव शेअर केला, आम्ही युट्यूबला शेअर करतो. श्री स्वामी समर्थ.
हो.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ. हो.